ओरिसातील भगवान जगन्नाथाच्या मंदिराचा ध्वज खूप खास मानला जातो. असं म्हटलं जातं की घुमटावर फडकणारा ध्वज अनेक किलोमीटर अंतरावरून दिसतो. मंदिराचा ध्वज दररोज बदलला जातो. या घुमटाभोवती कोणताही पक्षी किंवा विमान उडण्याची घटना अनपेक्षित मानली जाते. असे वृत्त आहे की एका गरुड पक्षाने जगन्नाथ मंदिराचा पवित्र ध्वज काढून घेतला आणि आकाशात उडून गेला आणि या घटनेमुळे काहीतरी अनुचित घडण्याची भीती आहे. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये एक पक्षी झेंडा घेऊन उडताना दिसतो आहे. काही जण त्याला गरुड म्हणत आहेत, काही जण त्याला घार म्हणत आहेत. तथापि व्हिडिओची सत्यता पडताळता येत नाही आणि या संदर्भात मंदिर समितीकडून कोणतेही विधान आलेलं नाही. तथापि काही स्थानिक लोकांचा असा विश्वास आहे की गरुडाने चोचीत धरलेला ध्वज जगन्नाथ मंदिराचा नसून दुसऱ्या कोणत्या मंदिराचा असू शकतो. स्थानिक लोक आणि ज्योतिषांच्या मते ही घटना काही अशुभ संकेत देते. 2020मध्ये वीज पडल्याने ध्वजाला आग लागल्याचं सांगितलं जातं. यानंतर कोरोना साथीने संपूर्ण जगाला वेढलं. मान्यतेनुसार ध्वज भविष्याबद्दल संकेत देतो. मंदिर 18 वर्ष बंद राहील असं मानलं जातं की ज्या दिवशी हा ध्वज कोणत्याही कारणास्तव बदलला जाणार नाही त्या दिवशी हे ठिकाण पूर्ण पुढील 18 वर्षांसाठी बंद राहील. म्हणून जगन्नाथ मंदिराचा ध्वज रोज बदलला जातो. सध्या जगन्नाथ मंदिराचा ध्वज अनेक वेळा पडेल आणि चक्रीवादळामुळे तो ध्वज समुद्रात पडेल. यानंतर वाईट काळ सुरू होईल. मे 2019मध्ये चक्रीवादळ फणीमुळे ही घटना घडली आहे. यानंतर मे 2020मध्ये ही घटना घडली आहे. गिधाड मंदिराच्या वरच्या बाजूला आणि एका स्तंभावर बसेल असं म्हटलं जात होतं. जगन्नाथ मंदिराच्या शिखरावर कधीही कोणता पक्षी उडताना दिसलेला नाही किंवा त्याभोवती कोणतेही विमान किंवा हेलिकॉप्टर उडवले गेले नाही. पण जुलै 2020 आणि डिसेंबर 2021मध्ये मंदिरावर गिधाडे, गरुड आणि बाज दिसले. हे पक्षी मंदिराच्या वरच्या बाजूला ध्वजावर एका खांबावर नीलचक्राकार बसले होते.